मा.डॉ.श्री. ओमप्रकाश शेटे यांचा भव्य नागरी सत्कार समारंभ संपन्न. आयुष्मान भारत मिशन महाराष्ट्र समिती महाराष्ट्र राज्य अध्यक्ष माननीय डॉक्टर श्री ओमप्रकाश शेटे यांचा भव्य नागरी सत्कार समारंभ संपन्न झाला. शनिवार दिनांक 6 डिसेंबर रोजी सायंकाळी 7 वाजण्याच्या सुमारास श्री मल्लिकार्जुन मंदिर, वैराग येथे समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. या सत्कार समारंभाचे अध्यक्ष म्हणून वैराग पोलीस निरीक्षक श्री कुंदन गावडे साहेब हे होते. तसेच डॉक्टर गोजमगुंडे, डॉक्टर सुशील गवळी, मज्जिद शेख, माजी मुख्याध्यापक अशोक पाचभाई, अरुण सावंत, माजी ग्रामपंचायत सदस्य प्रफुल्ल गावसाने, दयावंत घोंगडे, अरुण बंडेवार, सोमनाथ घोंगडे, सागर गावसाने, नरेंद्र गावसाने, नागरिक, महिला यांची प्रमुख उपस्थिती होती. शोभा प्रतिष्ठान, जय महाराष्ट्र तरुण गणेश मंडळ, नवजीवन पावनदाता गणेश मंडळ यांच्या वतीने कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी अमर निंबाळकर, उदय क्षीरसागर, राहुल चिनके यांनी परिश्रम घेतले.